अरे चालू झालं, चालू झालं, चालू झालं.
चल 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 चल, चल, दिसतो लाइटिंग आहे बाई, इथून दिसतो.
कुठं? ए वाव, ए चला चला लवकर चला लवकर चला. Hi friends, welcome to my vlog. तुम्हाला माहीतच आहे की आम्ही आता नांदेडमध्ये आहोत. 3 दिवस झाले आम्ही नांदेडमध्ये आहोत. इथे आम्ही खूप छान फिरलो, खाल्लं स्ट्रीट फूड आणि मागच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही बघितलंच की आपले जे देवदर्शन होते म्हणजे आपले कुठे गेलेलो?
औंधा नागनाथ आणि बैजनाथ ज्योतिर्लिंग असे दोन ज्योतिर्लिंग आपण केले आहेत.
हां, बरोबर, आपले ज्योतिर्लिंग होते त्याचे दर्शन ही खूप छान झाले आहेत.
आणि गुरु गोविंद सिंग यांच्या नगरी नांदेडमध्ये त्यांचा गुरुद्वारा बघितला.
हां,
आता त्यांचं म्युझियम जे गुरु गोविंद सिंग जे जे काही वस्त्र असेल, हत्यारे असेल किंवा आणखीन काय असेल ते बघण्यासाठी त्यांच्या म्युझियममध्ये आता आपण चाललो आहोत.
हो बरोबर. पुढचं काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. ऍक्च्युली आमची आज तिकीटही आहे 10:30ची, 10:30चीच आहे ना आपली?
10 o'clockची ट्रेन आहे आमची.
हां, तर
तर आम्हाला झालं ॲक्च्युली उशीर.
हां हां
जेवढं काय दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न.
हा बघा, इथून एंट्री केली आहे आम्ही आणि असं छोटंसं गार्डन आहे. चप्पल, हा ओके ओके.
त्यांची अख्खी जीवनरेखा ही चित्रलेखातून रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बापरे. बघा.
गुरु गोविंद सिंगचे वडील आहे, त्यांचं शिरच्छेद केलेलं आहे, ते चित्रीकरण केलेलं आहे.
अच्छा, हां, अच्छा
आणि त्यांच्या मुलांना सुद्धा नंतर पकडून त्यांना धर्मपरिवर्तन करायला सांगितलेलं, परंतु त्यांनी न केल्यामुळे त्यांना जिवंत भिंतीमध्ये त्यांना हे करण्यात आलं, त्यांना गाडण्यात आलं.
अच्छा. हे गुरु गोविंद सिंग, अच्छा वडील आहेत का?
ते वडील आहेत.
एक ओंकार सतनाम करता पुरख निरभौ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं।
गुर प्रसाद। जप आदि सच जुगाद सच है भी सच, नानक होसे भी सच। सोचै सोच न होवै जे सोची लखवार, चुप्पै चुप न होवै जे लाए हर लखतार। भुखियां भुख न उतरी जे बन्ना पुरिया पार, सहस याण पालख वो है ता एक न चले।
किती डिफरंट डिफरंट शेप मध्ये आहेत बघ ना तलवारी वगैरे. हा, शस्त्र.
त्यांचे शस्त्रास्त्र होती आणि हा त्यांचं धर्माचं हे मला वाटते चिन्ह वाटते.
हा हा बरोबर. हा, हे असंच असतं. काय आता त्यांचं हा वापरण्यात येणारे वस्तू आहेत ते आपल्याला नाही आयडिया.
ते काहीतरी शस्त्र असेल ते किंवा त्यांचं सिम्बॉल असेल काय असेल.
हे बघा.
हे त्यांचं गुरुद्वारा मला वाटतं गोल्डन टेम्पल नाही वाटते.
हा, गोल्डन टेम्पल आहे हे असं वाटतं.
अमृतसरला.
आमचं म्युझियम बघून झालेला आहे. छोटा आहे, छान आहे. हा
आणि वेळ कमी असल्या कारणाने आम्ही फटाफट बघितलं. दुसरं एक सांगतो, तिथे चित्रीकरण आहे आणि शस्त्रास्त्र आहे, परंतु तिथे हिंदीमध्ये, मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये कोणतीच माहिती नव्हती, त्यामुळे आम्ही तुम्हाला माहिती देऊ नाही शकलोय.
हा बरोबर. हा, कारण की आम्हालाच थोडं जास्त नॉलेज नाही त्याचं, तर आम्हाला कसं आता जायचं आहे दुसरीकडे, त्यामुळे आम्ही पटकन निघालो आहोत. तर आता चला, आता बघूया पुढे काय कार्यक्रम आहे. छान दिसत.
शीख धर्मियांचं जे सिम्बॉल, जे मानचिन्ह आहे ते ते मोठ्या स्वरूपात तयार केलेलं आहे.
याच्यात हो. चला, आता आम्ही म्युझियम मधून निघालो आहोत आणि इथे आहे गुरुद्वारा गोविंद बाग साहिब म्हणून. हे बघा, आता इथे चाललोय.
अरे म्युझियम केवढा भारी होता माहिती का?
तिकीट नाही काढलं धनी?
तो मिस केला, एवढा भारी म्युझियम.
ना, आम्ही बघू, युट्यूबला बघू.
युट्यूबला काय केवढा भारी होता.
<laughs> बरोबर आहे त्याचं. जो येऊ शकत नाही तो युट्यूबला बघू शकता.
अरे जी फील याच्यामध्ये तुला तंदुरी दाखवली युट्यूबमध्ये, तू तुझं पोट भरेल का?
ना, परत आमचा बघून पण पोट भरतो.
पोट भरशील.
मामीची रेसिपी बघून.
आम्ही व्हिडिओ, तुम्ही इथे बसा, आम्ही
थोडासा सॅटिस्फॅक्शन भेटलं वास घेऊन.
कशाने कशाने?
वाव, तंदुरी कबाब.
हा, चला आशूला घाई बघा, आशूला घाई बघा.
खूप घाई झाली मामी, 8 दिवस झाले मी नॉनव्हेज नाही खाल्लं.
हा हो, आम्हाला देवदर्शन वगैरे होते त्यामुळे आम्ही खाल्लं नाही, पण आता आम्ही छानपैकी
खाणार आणि ट्रेन मध्ये बसणार.
बसणार. हे बघा असं गार्डन आहे. लेझर शो किधर आहे? अच्छा, लेझर शो आहे.
हा गुरुद्वारा आहे.
लेझर शो हो बघितलं, तो गुरुद्वारा आहे आणि इथे लेझर शो आहे.
त्याला मारू शकतो तुला मला लागेल. ए बाबा, चालू शो चालू, चल लवकर, चल लवकर.
हो हो हो, चला चला लवकर चला, शो चालू झाला.
हात पकड लवकर.
घाबरला का?
कुठे आहे हे? कुठे आहे?
हे काय इकडनं ना बघू.
कुठे?
हो, इकडे.
चला, अच्छा. अरे चालू झाला, चालू झाला, चालू झाला.
चल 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 चल, चल, दिसतो लाइटिंग आहे भाई, तू दिसतो का?
कुठं? ए वाव, ए चला चला लवकर चला, लवकर चला.
Run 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 run. अरे पुढे ये, अंधारात दिसत नाही, पुढे ये.
ਈਸ਼ਵਰ, ਅੱਲਾਹ, ਗੋਡ, ਵਾਹਿਗੁਰੂ, ਉਸ ਇੱਕ ਹੀ ਸਿਰਜਣਹਾਰ, ਇੱਕ ਹੀ ਨੂਰ ਦੇ ਅਨੇਕ ਨਾਮ ਹਨ। ਉਸੇ ਨੂਰ ਦੀ ਵਰੋਸਾਈ ਨੂਰਾਨੀ ਜੋਤ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨਾਲ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਉਹ ਗੁਰ ਇਤਿਹਾਸ ਜਿਸ ਦਾ ਸੰਖੇਪ ਨਿਰੂਪਣ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਨਮੁਖ ਸੱਚਖੰਡ ਸ੍ਰੀ ਹਜੂਰ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ।
ਪੁੱਛਦੀ ਨਗੀ ਗੋਦਾਵਰੀ, ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਸ਼ਾਹ ਅਸਵਾਰ ਨੀ? ਨੀਲੀ ਲਹਿਰ ਲਹਿਰ ਵਿੱਚ।
ਜਗਨਨਾਥਪੁਰੀ ਦਾ ਮੰਦਿਰ, ਸੰਧਿਆ ਦੀ ਆਰਤੀ ਦਾ ਸਮਾਂ, ਪਰ ਨਾਨਕ ਮੰਦਿਰ ਦੇ ਬਾਹਰ ਤਾਲਿਆਂ ਭਰੇ ਆਸਮਾਨ ਹੇਠ ਖੜੇ ਰਹੇ।
ਪੁਜਾਰੀ ਦੇ ਪੁੱਛਣ ਤੇ ਕਹਿਣ ਲੱਗੇ, ਖਤਮ ਹੋ ਗਈ ਆਰਤੀ? ਪਰ ਮੇਰੇ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਆਰਤੀ ਕਦੇ ਖਤਮ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਇਹ ਹਰ ਸਮੇਂ ਹਰ ਥਾਂ ਚੱਲਦੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ। ਇਹ ਸਾਰਾ ਗਗਨ ਉਸ ਦੀ ਆਰਤੀ ਦਾ ਥਾਲ ਹੈ। ਸੂਰਜ ਤੇ ਚੰਦ ਦੀਵਿਆਂ ਵਾਂਗ ਬਲ ਰਹੇ ਹਨ। ਇਹ ਸਾਰਾ ਬ੍ਰਹਮੰਡ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਮੰਦਿਰ ਹੈ। ਚੌਥੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਜੀ ਨੇ ਨਵਾਂ ਨਗਰ ਵਸਾਇਆ, ਜਿਸ ਨੂੰ ਚੱਕ ਰਾਮਦਾਸ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਜਿਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸ੍ਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਨਾਲ ਜਾਣਦੇ ਹਾਂ।
छान शो आहे आणि इतकं सुंदर ना लेझर लाईट Fountain वरती आहे ना आणि हे सगळं.
शीख धर्मियांचे जे धर्मगुरू होऊन गेले त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती देणारा हा लेझर शो आहे. फाउंटनचा लेझर शो आहे. खूप सुंदर आहे, देखणं आहे आणि माहिती ऐकण्यासारखी आहे.
हो खरोखर, आणि खूप छान वाटतं. म्हणजे मी first time fountain literally पाण्यावरती Fountain वरती ते सगळं काही दाखवतात ते खूप खूप छान आहे. तर चला आता निघूया आपण. आपल्याकडे
आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, त्यामुळे आम्ही पूर्ण शो बघू नाही शकलो, नाही तर आम्ही पूर्ण शो बघितला असता आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न केला असता.
हा बघितलं असतं. चला
परंतु आमची ट्रेन आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं टाईमनुसार चालायला लागतंय.
आम्हाला आता हा तेच घाई आहे, थोडा फटाफट आता जेवायचं आहे, त्याच्यानंतर निघायचं आहे. तर चला. काय उद्योग करतोय तो? तू का मेनू कार्ड फाडलास विनोद?
मला राग आला.
कसला राग आला?
मला मटन खायचं होतं, त्याने चिकन मागवलं.
ओ my God, तू मटण मागव. या माणसाने का माझी केस खराब करायला घेतली? तुम्ही भाऊजींना विचारता तुम्हाला राग आला? मग काय पाहिजे याला? मटण पाहिजे होतं, तुम्हाला काय पाहिजे? जोरात जोरात.
ठीक आहे,
हो,
मस्ती है हो. है ना. हाँ, इधर एक एक रोस्ट भी इधर रखो, एक रोस्ट एक फ्राई उधर रखो.
मॅनेजमेंट वेल.
लो, वो टेबल पे रखो.
जाऊ दे जाऊ दे,
हाँ तुम
आमच्या टेबलवर नाही यायचं, आमच्या टेबलवर नाही यायचं.
हाँ, आमच्या टेबलवरती नाही.
बाईने आमची चटणी घेतली, देत नाही, लपून ठेवली आहे.
तू पापड का आला पकडलाय? लंगर आहे हो. काका पकडून घाले लंगर नाही हो.
अरे दे ना चटणी.
आणि
हाँ, 2 लीटर वाला लीजिए.
चिकन लॉलीपॉप आलेले आहेत.
और ये जो ऑर्डर दिया फटाफट दीजिए, आगे फॉरवर्ड कीजिए.
ट्रेन आहे फटाफट.
चांगला आहे का लॉलीपॉप? हा बघूया, टेस्ट करून लॉलीपॉप.
कैसा आनंद आ रहा है सबको?
हे लास्ट टाइम मी बँकॉकला खाल्ले तशी वाटतं सेम.
हो, मी पण थायलंडला गेलो ना तेव्हा खाल्लेलं आहे.
अजून
आपण दोघं जोडीला होतो ना, जोडीला होतो ना आपण दोघं.
मी काय नाही बोलत.
तू नको बोलू.
तू नको बोलू. छान आहे लॉलीपॉप, खरोखर खूप छान आहे.
दुबई नाही भेटत.
घे, गुलाब घे.
याच्याशिवाय धनींचं जेवण अधुरं आहे. हा ना धनी? हा.
पंचमदाना किती भारी जेवण असतं, मला आवडत नाही.
थम्सअप पाहिजे.
आणि जेवताना बाहेर गेल्यावर मी सहसा पाणी पित नाही.
चला, आमची सेकंड डिश आहे बघा, चिकन प्लॅटर आलेला आहे. वाव, डिफरंट टाईप ऑफ चिकन.
सर्व करू, सर्व करू.
दोन प्लेटर आहे, एक इकडे आहे बघ.
दोन हो, एक तिथे.
एक मिनिट, प्लेट लगाव ना जरा.
जाण्याची घाई असल्यामुळे असं फटाफट फटाफट खावं लागतंय आम्हाला.
Thank you. एक शिका बाबा.
जरा पाहिजे ना मग? हॅलो, का पाहिजे?
हा चिकन आहे ना एकदम सॉफ्ट आहे का काय माहिती काय, मस्त आहे.
हा. हा, अच्छा, आवडलं. खाल्लं का रे? चांगलं आहे का?
खूप छान आहे.
मस्त आहे ना?
प्रीती, हे ट्राय का.
काय?
काय माहिती, सॉफ्ट आहे एकदम. सॉफ्ट आहे ना,
एकदम सॉफ्ट आहे चिकन सगळं असं.
छान आहे ना.
हा, नाही, खा, खा, खा. सगळे कबाब टेस्टी आहे, खूप छान आहे, मस्त लागतं ते. चांगलं लागलं. असं चिकनचं हे सॉफ्ट कुक असलं ना ते जास्त टेस्टी लागतं.
चिकनचे कबाब तेव्हा टेस्टी लागतात जेव्हा बॉनलेस हा लेग पीसचा असेल ना, तेव्हा तो ज्युसी होतो आणि तुम्हाला तो असा चावायला नाही लागत.
ओके.
भिवंडी अभी मैं कल पहुंचूंगा.
ओके. कलेजी समथिंग काय आहे ना ते सुक्का.
एकदम मस्त है, अच्छा है.
नाही का?
आ जाओ जल्दी.
मेन कोर्स मध्ये आमचं ग्रेव्ही आणि रोटी इकडची स्पेशल आहे, ती आलेली आहे.
दीदी
थोड़ा ग्रेवी पीस में ना, हाँ ग्रेवी कैप्टन बिरयानी.
यार तुमची रोटी कधी?
हॅलो,
नाही नाही, मी नाही खाणार.
चिकनची ग्रेव्ही आणि रोटी, आता ते खाऊन बघूया.
हाँ नमस्कार, हाँ बोल ना,
गरम आहे, गरम गरम.
काय झालं? एक बिरयानी इधर रहो,
एक बिर्याणी.
ठीक है सर. ये अंडा बिरयानी, मटन बिरयानी कहाँ रखूँ?
एक इधर, एक इधर, एक इधर.
ये
इसको थोड़ा सर्व कीजिए ना. तो अंडा बिरयानी, मटन बिरयानी.
सर्व कीजिए ना वहाँ से. धनींची एक बिर्याणी आली आहे आणि इथे मटन बिर्याणी आली आहे.
नान पाहिजे.
अंडा किधर है? अंडा नीचे से निकालो, उसको खोद के निकाला ऐसे जमीन के अंदर से, ऐसा नहीं.
एक मॅडम नान बोलू ना.
ये अंडा ये रहेगा बस बस. ओ ये वा.
आम्ही पटापट जेवलो. आमच्या ट्रेनचा टाइम झालेला आहे. आता ऑलरेडी 9:15 झाले, 10ची ट्रेन आहे. हा, आता फटाफट फटाफट निघतोय. आतमध्ये बघा B2. मग B2 कुठे आहे? बघा. चलो फास्ट फास्ट चलो धनी. आम्ही ऑन टाइम आहे, ट्रेन इथेच आहे. हा. चला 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 चला, फायनली ट्रेन इथंच आहे, आपण चढूया. बघूया. चलो, जागा देण्यासाठी आम्हाला कुठं बसलाय हे बघा.
पहिल्यांदा असं दाबलं ना
Thank you हा, thank you so much हा.
ते तू इथे बस मला.
अरे बरोबर, जाम भारी जोक झाला हा ना?
आधारवरून झोपले तो.
मोरया, चल झाली मोरया.
एक मिनिट, बरोबर 10 वाजून 1 मिनिट ट्रेन चालू होती म्हणून.
माझी माझी हा, टायमावर आलो आपण.
हा.
रिक्षावाला कोण?
हा.
तिने बरोबर ओळखला.
त्याला बोललो टेन्शन मधले मला ससुर आहे ना रेल्वे मंत्री आहे. काय बोलतो?
कोण बोलतो?
आणि तुम्ही मला दिवस दिवस देऊ नका.
एक तर श्वेता आहे नाही इथं ऐकायला.
सासरा बोलायला दिवस दुसरा कुठला सासरा आला?
सासरा बोलेल तेव्हा बोलेल.
कोण ते?
सासरा बोलेल तेव्हा बोलेल. पहिले तुझी बायको तुझी हजेरी काढेल.
कोणता मंत्री आहे? चल तेरे घर पे संत्री खिलाती है.
शेंगदाणे टाकले त्यात?
आहे ना.
नाहीये.
हा थांब जरा, भारत वाजू दे.
थोड़ा दो ना.
नहीं वैसे मिलेगा.
10:30 वाजता संपला सर्व.
अरे 10:30 बज गया नहीं अभी तक, 10 मिनट बाकी है.
10:30 पण वाजले. 19 मिनिटं आले ट्रेन चालून संपायला आला सर्व.
10 मिनट बाकी है, सब बोलो तुम्हाला.
20 मिनिटं पण झाले ना अजून.
बंद हो जाते.
खपा खपा.
किती किती मस्ती आहे या पोरामध्ये. हा?
चला बाला, चला बाला.
एकविरा चालला का तू?
ए, तेजल, ह्याची काउंटिंग ऐकले का?
हाय गाईज. तू चढ पहिला वरती.
लटकलायस बघ. हा.
ए आशू, याला
आठ हो, आठ हो, आठ हो.
6 नंतर 12 डायरेक्ट.
12 पर्यंत शिकवले तुम्ही. बाला आणि बाला.
चाला मला. बाला.
आई गेला.
आणि आमचे काका एका भूतीला बघत आहेत.
हे मीच दिसते हर्षद.
दिसली मग तुम्हीच
भूतिया स्टेशन, भूतिया स्टेशन गेला. शिट. हा कॅमेरा उशिरा चालू झाला.
भूतिया स्टेशन.
हं.
पण ते माहिती आहट मध्ये एक यायचं असं स्टेशन भूतवालं आणि तो असा टांग टांग, एक असा डोळा असेल
हं.
हार्ट होता ना तो जुना, जाम खतरनाक होता.
हा हा,
जुना, ते आवाज
हा,
आणि त्याचे म्युझिक पण खूप डेंजर.
भारी ग.
भीती वाटायची.
हं, हं,
हा, तो वाला भारी होता एकदम. म्हणजे एखाद्याला सूल आली तर तू जाणारच नाही पुढे.
त्या म्युझिक मध्येच आपल्याला दहशत वाटायची.
हं.
हा, माझे
असा आवाज अजून अजून.
कसं
अर्चना बाय बाय. हा, चला, आमचा स्टेशन आला आहे, आम्ही निघतो. आला, चला चला चला.
हा 5
किती काळोखे, ओ my God. लोक अजून झोपलेले. तेच रेखा कुठे आहेत?
बाहेर आहे, बाहेर बाहेर आहे.
बाहेर आहेत का?
अरे यायला रस्ता नाही म्हणून थांबलोय मी.
अच्छा,
चला मावशी,
दरवाजा दाबून धरतो.
चला बाय.
चला, टाटा, बाय बाय.
चला, बाय बाय रेखाताई.
Bye bye.
Bye bye bye.
Bye bye. थांब, चढणार नाही आता.
Oh my God, oh my God, oh my God, oh my God. आलो, उतरलो. चला, कल्याण स्टेशन.
प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येत आहे.
ते लोक पुढचे येतील ना?
ही लोकल डोंबिवली, दिवा, ठाणे, भांडूप, घाटकोपर, कुर्ला प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येणारी लोकल 9 वाजून 7 मिनिटांची परेलला जाणारी धीमी लोकल आहे.
आलं का? चला, आले आले. आमची जर्नी आता संपली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 9:07 Parel जाने वाली धीमी लोकल है.
Bye bye.
Platform number 1.